नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या धावपळीच्या आणि ताणतणावाच्या जीवनामध्ये अनेकदा मन शांत करण्यासाठी आपण वेगवेगळ्या मार्गांचा शोध घेतो. काही वेळेला मन खूप भरून येते, बोलायला कोणी नसते आणि असले तरी मनाला समजून घेणारे कोणी नसते. पण कधी तुम्ही तुमचे मन शांत करण्यासाठी, मन मोकळे करण्यासाठी स्वामींशी बोलता का? स्वामींच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर बसून तुम्ही स्वामींशी संवाद साधला आहे का? स्वामींची ती शांत करुणामय नजर त्यांच्या फोटोमध्येही जिवंत वाटते. स्वामी हे आपल्याला आई-वडिलांप्रमाणे आधार देणारे एखाद्या मित्रासारखेच आहेत. म्हणूनच अनेक जण त्यांच्या फोटोसमोर बसून मन मोकळे करत असतात, रडतात, बोलतात, गाराणे करतात आणि मग आश्चर्य म्हणजे उत्तरही मिळते. आपल्या घरामध्ये महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असते. त्यांचे दर्शन आपण रोज घेतो, कधी नमस्कार करतो, कधी फुले वाहतो, कधी फक्त नजर टाकून पुढे जातो. पण आपण खरेच त्यांच्या साक्षात उपस्थितीचा अनुभव घेतो का? स्वामी हे फक्त एका फोटोमध्ये बंद नाहीत, ते आपल्या श्रद्धेत आहेत, आपल्या मनात आहेत, आपल्या भावनांमध्ये आहेत. जेव्हा मन खिन्न होते, मनात विचारांचे काहूर उठते, तेव्हा कुणाशी तरी बोलावे असे वाटते. अशा वेळेला स्वामींच्या फोटोशी बोलणे हा एक खूपच गूढ आणि समाधानकारक अनुभव ठरतो. हा अनुभव फक्त श्रद्धेचा नाही, तर आपुलकीचा आणि आंतरिक संवादाचा असतो. तुम्हीही कधी असा अनुभव घेतला आहे का? तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच विषयावर बोलूया. स्वामींशी बोलणे, संवाद साधणे म्हणजे काय? स्वामींशी केलेला संवाद म्हणजे एखाद्या अदृश्य शक्तीशी स्वतःला जोडण्याची प्रक्रिया असते. जेव्हा आपण त्यांच्या फोटोसमोर बसून आपली व्यथा, आपले प्रश्न, आपली घालमेल स्वामींना सांगतो, तेव्हा आपण स्वतःला हलके करत असतो. स्वामी प्रत्यक्ष काही उत्तर देत नाहीत, पण त्यांच्या शांत नजरांमधून, त्यांच्या अस्तित्वातून आपल्याला एक दिलासा मिळतो. स्वामींच्या फोटोशी बोलणे म्हणजे आपली भीती, चिंता, शंका यांना आपण स्वामींसमोर मांडतो. हे सर्व काही जणू स्वामी ऐकत आहेत, आपल्याला समजत आहेत असे आपल्याला वाटते. मन शांत होते, समाधानाची भावना येते. असे संवाद रोज होत गेले की मनामध्ये एक विश्वास निर्माण होतो. आपल्याला समजून घेणारे, आपले कोणीतरी ऐकणारे आहे असा आधार वाटतो. ही श्रद्धा कधीकधी अशक्य वाटणाऱ्या गोष्टींनाही शक्य बनवते. स्वामींशी त्यांच्या फोटोमधून, मूर्तीमधून संवाद साधणे म्हणजे श्रद्धा आणि प्रेमाची गोष्ट असते. यासाठी कोणत्या मोठ्या कर्मकांडाची गरज नसते. आपण सगळेच कधी ना कधी एकटे पडतो, हरवतो, थांबतो. अशा वेळेला जर आपण फक्त दोन मिनिटे शांतपणे स्वामींच्या फोटोसमोर बसलो आणि मनातले त्यांच्याशी बोललो, तर ते आपल्याला आपल्या मनातूनच उत्तर देतात. फोटोमधले स्वामी आपल्याला उत्तर कसे देतात? महाराजांचा फोटो केवळ प्रतिमा नाही, तर श्रद्धेचा केंद्रबिंदू आहे. आपण जेव्हा स्वामींच्या फोटोसमोर बसून त्यांच्याशी बोलतो तेव्हा ते थेट उत्तर देतात असे नाही, पण त्यांच्या उपस्थितीत मन शांत होते, विचार स्पष्ट होतात आणि निर्णय घेण्याचे बळ मिळते. हेच त्यांच्या उत्तराचे स्वरूप असते. कधी एखाद्या कठीण प्रसंगी आपण स्वामींना विचारतो की स्वामी आता काय करावे, आणि थोड्याच वेळात मनामध्ये एखादा विचार येतो, एखादी आठवण जागी होते, कधी कोणी योग्य सल्ला देते. ही सगळी त्यांच्या कृपेचीच उत्तरे असतात. स्वामींच्या डोळ्यात पाहताना आपण स्वतःला समजून घेतो. आपले प्रश्न बदलतात, पण स्वामींचे उत्तर एकच असते की मी आहे तुझ्यासोबत, ते शब्दात सांगत नाहीत, पण त्यांच्या शांत नजरांमधून आणि न बोलता दिलेल्या आश्वासक जाणीवांमधून ते आपल्याशी संवाद साधतात. आपण लहान असताना आईबाबांशी जसे मन मोकळे करून बोलायचो, त्याच सहजतेने आणि विश्वासाने आपण स्वामींशी बोलतो, कारण आपल्याला हे ठाऊक असते की ते ऐकत आहेत. स्वामी हे अदृश्य पण अनुभवता येणारे आहेत. त्यांचे अस्तित्व एखाद्या फोटोपुरते मर्यादित नाही. स्वामींशी संवाद फक्त दुःख, अपयश किंवा संकटाच्या वेळी नको, त्यांना आपल्या आनंदामध्ये, रोजच्या साध्या साध्या गोष्टींमध्येही सामील करून घ्यावे. स्वामींशी नियमितपणे संवाद साधला तर आपले जीवन बदलू शकते. त्यामुळे स्वामी केवळ आपले गुरु न राहता आपले मित्र आणि अंतःकरणाचे साथी बनतात. अनेक भक्त सांगतात की स्वामींच्या फोटोशी बोलून अश्रू ढाळल्यावर एक समाधान मिळते. उत्तर मिळाले नाही तरी ते ऐकत आहेत हे जाणवले की मन शांत होते. एखाद्या कठीण प्रसंगी स्वामींचा फोटो डोळ्यासमोर ठेवून मनोमन त्यांच्याशी संवाद साधला तर काही क्षणांनी काहीतरी मार्ग दिसून आला, हे लाखो भक्तांच्या अनुभवात आहे. स्वामी हे आपल्या जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर आपल्याला साथ देतात. आपल्या हातून घडणाऱ्या चुकाही माफ करतात. पण त्यासाठी केवळ स्वामींना हाक मारणे पुरेसे नाही, तर नित्य संवाद आवश्यक आहे. स्वामींशी संवाद साधल्यानंतर त्यांचे उत्तर कधी वेळ लागून येईल, कधी लगेच मिळेल, तर कधी उत्तर न देता शांती देऊन जातील. पण एक गोष्ट मात्र नक्की की स्वामी आपले बोलणे नक्कीच ऐकून घेतात. स्वामींच्या फोटोसमोर बसून आपण प्रेमाने, श्रद्धेने जेव्हा त्यांच्याशी संवाद साधतो तर तो केवळ एक फोटो राहत नाही, तर एक जिवंत उपस्थिती बनतो. स्वामी हे शब्दांनी उत्तर देत नाहीत, पण संकेतांनी, घटनांमधून, मनात उमटणाऱ्या विचारांमधून, कोणाच्या तरी माध्यमातून आपल्याला उत्तर देतात. काही वेळेला त्यांच्या फोटोसमोर रडताना आपले मन अचानक हलके होते. आपल्याला वाटते की स्वामींनी आपली प्रार्थना ऐकली, स्वामी आपल्यासोबत आहेत. ही स्वामींची आपल्यावर कृपा असते. जेव्हा आपण स्वामींशी नियमित संवाद साधतो तेव्हा त्यांच्या सानिध्याची अनुभूती आपल्या विचारसरणीमध्ये, वागणुकीमध्ये आणि निर्णयांमध्ये झळकू लागते. मन स्थिर होते, चिंता कमी होते आणि संकटातही धीर टिकून राहतो. कधी न मिळालेली उत्तरे आपसुकच मिळू लागतात. अशा संवादामुळे स्वामींवरचा विश्वास वाढतो. स्वामींबरोबरचे आपले नाते अधिक घट्ट करण्यासाठी स्वामींबरोबर नियमित संवाद साधावा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.